काका, घोडा विकण्यासाठी आणला का प्रदर्शन दाखवण्यासाठी?
प्रदर्शन दाखवण्याचं
प्रदर्शन दाखवण्यासाठी आणला का? बरं, कुठला आहे?
रिसनगाव.
रिसलगाव का?
हो, मानकरीच्या गावचे, पालखीच्या मानकरी.
बरं, किती वर्ष? बरं बरं किती वर्षाचा आहे?
पा सहा वर्षाची आहे.
सहा वर्षाची का?
हो, माळेगाव चॅम्पियन आहे सर.
हां, फिमेल आहे ना?
फॅमिली.
भैया, घोडी विकायसाठी आणली का प्रदर्शन दाखवायला? प्रदर्शन दाखवायला.
सर्व श्वान पालकांना सूचित करण्यात येते की ज्याच्याकडे
राम राम मंडळी, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आलेला आहे माळेगाव यात्रेमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माळेगाव यात्रेमधील पशुप्रदर्शन हे आपण बघणार आहोत. तर तुम्हाला तर माहीत आहे, माळेगावची यात्रा म्हणजे भारत दक्षिण भागातील सर्वात मोठी ही यात्रा आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, थोडासा पण स्किप करू नका, कारण की स्किप जर केला तर हा व्हिडिओ बघायला काय मजाच येणार नाही. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा. तर चला मग मंडळी, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया,
नमस्कार, बोला.
काय किंमत सांगितली?
हां,
काय किंमत सांगितली घोडी?
याची किंमत पाच लाख मागली आपण, याला विकायचं नाही.
पाच लाख मागितली का? दिल नाही का तुम्ही?
जो पंचकल्याण आहे, विकायचं नाही याला.
प्रदर्शन दाखवायला आणला का?
प्रदर्शन दाखवायला आलो.
बरं, कुठला आहे?
नांदेड, जुना मोंढा, रामघाट.
नांदेड जुना मोंढा रामगड. नाव काय म्हटलं तुमचं?
गणेश शर्मा, गणेश शर्मा.
गणेश शर्मा का? ठीक आहे. काका, घोडा विकण्यासाठी आणला का प्रदर्शन दाखवण्यासाठी?
प्रदर्शन दाखवण्याचं
प्रदर्शन दाखवण्यासाठी आणला का? बरं, कुठला आहे?
रिसनगाव.
रिसलगाव का?
हो, मानकरीच्या गावचे, पालखीच्या मानकरी.
बरं, किती वर्ष? बरं बरं किती वर्षाचा आहे?
पा सहा वर्षाची आहे.
सहा वर्षाची का?
हो, माळेगाव चॅम्पियन आहे सर.
हां, फिमेल आहे ना?
फॅमिली आहे.
हां, बरं, विकला तर तुम्ही विकणार का? म्हणजे कोणी मागतला विकत तर विकायचा नाही का?
नाही नाही, विकायचं नाही. नाही नाही,
नाही, बरं, ठीक.
माळेगाव चॅम्पियन आहे सर.
माळेगाव चॅम्पियन का? बरोबर, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
दाखवा, शेख बाबू मिया, राहणार रिसनगाव.
ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा याच्यावर.
सत्तर तीस एकसष्ट ब्याऐंशी बासष्ट.
हां, सांगा. हां, ठीक आहे.
प्रमाणपत्र दाखवायचे का?
नाही, प्रमाणपत्राला काही विषय नाही.
या इधर रे. पहिले वर्षाचे.
नाही, एवढं काय दाखवायचं काय? घोडी विकण्यासाठी आणली का प्रदर्शन दाखवण्यासाठी आणली? प्रदर्शनाला आणली का? कुणी जर मागितली तर केवढ्याला देणार सांगा? विकायचीच नाही का? मेल आहे का फिमेल आहे पिल्लू? मेल. पिल्लू पिल्लू मादे आहे का? बरं, किती महिने झाले त्याला? एक महिना झाला का?
प्राईस झाली का याची? प्राईस? अच्छा अच्छा.
मारवाड जाते का? मारवाड.
सर्व लॅब्राडोर
किंमत सांगितली दादा घोड्याची? काय किंमत सांगितली घोड्याची किंमत? हा, किंमत काय सांगितली?
याची किंमत एम पी मध्ये मागितला होता याला सारणखेड्यामध्ये.
कितीला?
सत्तावीस ला मागितला होता, सोडला अडतीस लाखाला.
अडतीस ला का? विकला विका?
हा, विकला नाही, नाही विकला नाही, विकायचं नाही आम्हाला.
विकला? प्रदर्शन दाखवाय आणला का?
हा, प्रदर्शन दाखवा आणलं.
भैया, घोडी विकायसाठी आणली का प्रदर्शन दाखवण्यासाठी? प्रदर्शन का? किती वर्षाची आहे? किती वर्षाची?
ये तीन बरस.
तीन वर्ष आहे ना? कोणी विकत मागितली तर विकणार का?
हम्म
विकत मागितली तर विकणार का?
हिंदी समझता हूँ जी मैं.
किसी ने खरीद ली तो बेच देंगे क्या?
हाँ जी, बेच देंगे सेल पे.
हाँ, तो कीमत बताओ, कीमत.
क्या?
कीमत?
अभी इसकी साढ़े चार लाख रुपए है.
साढ़े चार लाख आप बता रहे क्या?
साढ़े चार लाख रुपए ही है.
ठीक. आपका नंबर बताओ, नंबर, मोबाईल नंबर बताओ इसमें.
मोबाइल नंबर छियासी उन्नीस तिरासी उनसठ छियासी, ये अपने मोबाइल नंबर है.
हाँ. ठीक.